थांबा.
हे बघ, मी आता सेक्टर पाचच्या शाळेमध्ये आहे.
हे मी केलं
हे बघा, प्रभाग क्रमांक वीस.
मी काढलेला हे बघा,
हे इथे त्यांचे पोलिंग एजंट बसलेत बीजेपीचे.
हे बघा,
हे बघा हे. आणि इथे कुठलीही यंत्रणा त्यांना रोखत नाहीये.
हे बघा, हे बघा, मी काढलेला फोटो.
हे बघा, हे बघा, हे कॅन्डिडेट आहेत, यांची नावं सकट.
हे बघा, हे बघा,
इथे कोणी ऑब्जेक्शन घेत नाहीये.
हे बघा, हे मी केलं होतं ना.
सगळे उभे आहेत.
हे बघा,
इकडे बंद करा ते. त्यांनी कॅन्डिडेटची नावं लिहून बसलेत आतमध्ये.
केलं होतं ना. हे बघा, मी काढलेला फोटो.
सगळीकडे
हे बघा, हे मी केलं होतं ना.
कॅन्डिडेटची नावं तुम्ही लिहून बसू शकत नाही.
काढलेला फोटो.
हो, ते काढा पहिलं. कॅन्डिडेटची नावं काढा पहिली. तुम्हाला कोणी सांगितलं इकडे राईट्स आहेत? कोणी सांगितलं?
मी काढलेला
तुम्हाला बोलता येत नाहीये का? तुम्हाला बोलता येत नाही? कॅन्डिडेटची इथे नावं नाही पाहिजेत.
हे बघा,
मी फेसबुक लाईव्ह करतोय. कॅन्डिडेटची इथे नावं नाही पाहिजेत.
कशी काय लावून
काय तुम्ही प्रचार करताय?
हे बघा,
बोला गया ना, किसने बोला?
त्यांना नको बोलू तू.
नहीं नहीं, आपका जो कैंडिडेट उनको बुलाओ इधर.
हे मी केलं हे बघा, मी काढलेला फोटो.
बुलाओ इधर.
सगळ्यांचं आहे.
हे बघा हे.
केलं होतं ना.
कॅन्डिडेटची नावं लिहून बसून.
थांबा. प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक वीस. ए, थांबा आधी. आधी कोणी वोटिंग करू नका आधी.
हे बघा, मी काढलेला
इथे प्रचार चाललाय. इकडे झालं, थांबा हो.
मी केलं होतं.
शूटिंग करू शकतो मी. फेसबुक लाईव्ह आहे, फेसबुक लाईव्ह आहे.
मी काढलेला फोटो.
चला, फेसबुक लाईव्ह आहे. इथे कॅन्डिडेटचे तुम्ही नाव लावून ठेवले बसलेत.
मी काढलेला फोटो.
इथे दुसऱ्या पक्षाची तिथे त्या साईडला सगळ्यांनी कॅन्डिडेटची नावं बसलेत. इथे तुमच्यापैकी कोणाला दिसलं ऑब्जेक्शन घ्या.
हे बघा, हे मी केलं होतं ना.
झालंय का पोलिंग बूथला?
हा?
मी काढलेला
तुमच्यापैकी इथे ए, ते कार्ड पहिलं गळ्यातलं.
मी केलं होतं ना.
हे बघा, ते पहिलं गळ्यातलं कार्ड.
मी काढलेला
कॅन्डिडेटची इथे तुम्ही प्रचार नाही करू शकत.
हे बघा, हे मी केलं होतं ना.
फेसबुक लाईव्ह आहे.
हे बघा, मी काढलेला
काढा पहिलं ते. आणि तुमच्यापैकी जे आहेत त्यांना त्यांना बोलता आलं पाहिजे ना की बाबा इथे तुम्ही नाही करू शकत. आम्ही सिम्बॉल पण लावून फिरू शकत नाही.
पण फिरू शकत नाही.
हे बघा, नंबर किधर तिकडे
ते तिकडे शोधा. तिकडे बघा ना, आम्हाला कुठे ओरडतंय.
हे बघा, हे मी केलं होतं ना. हे बघा, मी काढलेला
ओ ऐका, पोलिंग एजंट हो, ते काढा पहिलं.
हे बघा,
ते काढा, कॅन्डिडेटचं नाव काढा. ते कॅन्डिडेटच्या तुमच्या मागे ते नाव काढा.
काढलेला फोटो.
इथे प्रचाराला बसलात का तुम्ही?
हे बघा, हे मी केलं होतं.
फेसबुक लाईव्ह. आपको पूछा, आपको कुछ बोला नहीं?
मी काढलेला फोटो. हे बघा,
हे प्रचार चाललाय.
हे बघा, मी काढलेला फोटो.
सगळे बूथ बघतो ना. हे काय, हे कॅन्डिडेटची नावं सकट घेऊन फिरतात हे लोक.
हे बघा, हे बघा, मी काढलेला फोटो. हे बघा, हे मी केलं होतं ना.
एक मिनिट थांबा दादा. पोलिंग एजंट कुठे आहेत कॅन्डिडेटचे?
मी काढलेला फोटो. हे बघा, हे मी केलं होतं ना.
बरोबर आहे ना? अच्छा, ताई तुम्ही, कारण त्या सगळीकडे रूम मध्ये कॅन्डिडेटची नावं घेऊन फिरतात हे लोक, लावतात स्टिकर.
मी केलं होतं ना.
ते अलाव नाहीये.
हे बघा, मी काढलेला फोटो.
हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो.
काही एक मिनिट.
मी काढलेला फोटो.
इथे इथे कॅन्डिडेटची नावं कोणी टाकलीत?
हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो.
पोलिंग एजंट कोण कोण आहेत?
हे बघा, मी
काढली या लोकांनी आता.
काढली ना? या रूम मध्ये सुद्धा
काढलेला फोटो. हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो.
नसेल.
हे बघा, मी काढलेला फोटो.
पोलिंग ह्याची याची उमेदवाराची नावं लावून फिरतात आहे, डायरेक्ट इथे I card लावून फिरतात
हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो.
पण करतोय
आहे.
मी काढलेला फोटो.
प्रचार डायरेक्ट मफलर घालून
हा, हे बघा, हे बघा, यांच्या पण इथे नाव आहेत.
हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो.
प्रचार करतायत.
हे बघा, प्रचार करायला नाहीये पूर्ण.
मी काढलेला फोटो.
तुम्ही यंत्रणा थांबवा आता.
हे बघा, हे मी केलं होतं ना
मी फेसबुक लाईव्ह चालू आहे.
कसा प्रचार करू शकतात?
हा,
मी काढलेला फोटो.
बीजेपीच्या प्रत्येक नगरसेवकांची नावं आहेत.
प्रत्येक ह्याच्यामध्ये हे दिलेलं आहे.
हे बघा, हे मी केलं होतं ना
हे बघा, यांना हात काढा तुम्ही.
हात काढा खाली.
हे काय चाललंय?
मी काढलेला फोटो.
हा, हे कधी
हे काय चाललंय?
हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो.
झालं होतं का? तुम्ही का नाही थांबवलं यांना? का थांबवलं?
तुमचं काम आहे ना, तुम्ही
तुमचं काम आहे ते.
मी काढलेला फोटो.
I card विचारता ना लोकांना. हे घालायला आहे,
हे का नाही थांबवलं?
हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो.
हे घालायला आहे का मला बोला.
हे बघा,
हा,
हे total Facebook live, total Facebook live चालू आहे माझं.
मी काढलेला फोटो. Facebook. हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो.
नाही नाही, अलावच नाहीये हो.
लाव नाहीये.
आम्ही सिम्बॉल घालून फिरू का?
मी काढलेला फोटो.
आम्ही मफलर घालून फिरू का?
हे बघा, हे मी केलं होतं ना
आम्ही पण सिम्बॉल आणि मफलर घालून
पांटी वो प्लीज आप निकालिए, आपके ऊपर कुछ नहीं है हम लोग का.
मी काढलेला फोटो. फेसबुक.
हो, पण आता बोलल्यावरती काढता.
हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो.
मी फेसबुक लाईव्ह करतो, तुम्ही एक्झॅक्ट फेसबुकवर जातात आहे.
हे बघा, मी काढलेला फोटो.
नाही सांग.
बस, हे चुकीचं आहे.
हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो.
तुम्ही थांबवा, सगळ्यांना थांबवा.
मी काढलेला फोटो.
इथे काय कॅन्डिडेटचे सगळे स्टिकर लावून फिरतात आहे इकडे.
हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो. हे बघा, मी काढलेला फोटो.
सगळे कॅन्डिडेटचे स्टिकर लावतात आहे.
फेसबुक.
ओ दादा, सोडू नका कोणाला आतमध्ये.
हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो. हे बघा, मी काढलेला फोटो.
सगळ्या बूथमध्ये जा, चल.
हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो. हे बघा, मी काढलेला फोटो.
हो, सगळे तिथे कॅन्डिडेटचे नावं लावून फिरतात आहे. हे कुठला प्रचार आहे?
हे बघा, हे मी केलं होतं
प्रचार चालू आहे.
तुम्ही बूथच्या आतमध्ये प्रचार कसा करतात आहे?
ना हे बघा,
दे इथे.
तुझा बोल तू, ठीक आहे, बोल.
मी काढलेला फोटो. फेसबुक. हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो.
नमस्कार, मी दृष्टी घाग, प्रभाग वीस मधून उमेदवार आहे मनसेची.
मी काढलेला फोटो. फेसबुक.
आज पहिल्यांदा असं झालंय की प्रत्येक पोलिंग बूथवरती बीजेपी आपल्या नावासकट पोलिंग बूथ दिलेले आहेत.
हे बघा, हे मी केलं होतं ना हे बघा, मी काढलेला फोटो.
हे कधीच झालेलं नव्हतं, हे फर्स्ट टाइम.
हे बघा, हे मी केलं होतं ना
म्हणजे आपला प्रचार चालू आहे, आचारसंहिता संपली आहे.
मी काढलेला फोटो.
का
ते बूथमध्ये कॅन्डिडेटचे नावं घेऊन जाऊ
हे बघा, हे मी केलं
उमेदवार जाऊ
शकत नाही.
होतं ना फोटो.
शकतो घरोघरी, पण इथे बूथमध्ये कॅन्डिडेटला आपापला प्रचार करायला अलाव नाहीये.
हे बघा, मी काढलेला फोटो. हे बघा, हे मी केलं होतं ना
एकदम चुकीचं आहे. आणि इथे कोणी लक्ष देत नाही. अधिकारी आतमध्ये बसले, पण त्यांनी एकानेही I card काढायला सांगितलं नाही.
मी काढलेला फोटो. हे बघा, हे मी केलं होतं ना फोटो.
आम्ही जेव्हा आता आलो, आम्ही आता सगळ्या बूथमध्ये फिरून चेक करणार आहे की यांनी कॅन्डिडेटची नावं लिहिली आहेत की नाही.
मी काढलेला फोटो.
हे एकदम चुकीचं आहे.
अध्यक्ष, मीरा भाईंदर, महाराष्ट्र मनसेना. तुम्ही बघत असाल, या ठिकाणी आपण आता शांतीनगर प्रायमरी स्कूल या ठिकाणी आपण अ, मीरा रोड या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं होतं की या ठिकाणी <clears throat> जे भाजपचे अ, उमेदवार आहेत त्यांनी कशी चिटिंग केली हे तुम्हाला दाखवतो. आतमध्ये बसलेले असताना जे <clears throat> polling agent बसले आहेत आतमध्ये, ते असे बघा, हे स्लिप घेऊन असे बसलेत
बॅच लावून.
बॅच लावून. लक्षात घ्या, हे लोकांना म- हे इलेक्शन कमिशनर जे मोठे मोठे दावे करतात, हे काय आहे? हे भाजपवाले असे चिटिंग करतात. आणि तुम्ही कामं केली असती तर हे तुम्हाला करायची गरज नव्हती, लक्षात घ्या. त्यामुळे आमचा याचा ऑब्जेक्शन, याच्यावर गुन्हा दाखवलायला पाहिजे. जे पोलिंग एजंट त्यांच्यावर गुन्हा दाखवलायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि ज्या ठिकाणी आम्ही फेसबुक लाईव्ह पण आमच्या <clears throat> कार्यकर्ते दिलीप दिलीप घाग आहेत, यांनी त्यांचं केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखवलायला पाहिजे. आम्ही थांबलो या ठिकाणी, गुन्हा दाखवले पण आम्ही या ठिकाणी या ठिकाणी निघणार नाही होत. त्यामुळे याच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्याचबरोबर आर ओ ला या ठिकाणी मी पाचारण केलेलं आहे, त्या ठिकाणी या या ठिकाणी येऊन त्यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा ही नम्र विनंती करतोय आम्ही.